अंबरनाथ पश्चिम भागातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर कर्जत राज्यमार्गाची उंची वाढवल्याने पावसाळी पाणी वाहून जाणाऱ्या नैसर्गिक नाल्याचा प्रवाह बदलून अरुंद नागमोडी झाल्यामुळे राज्यमार्गालगत असलेल्या विमको नाका परिसर, जुने नेताजी मार्केट, रेशनिंग कार्यालय, पोस्ट ऑफिस, शास्त्रीय हिंदी विद्यालय परिसरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होत असते. येथील नेताजी टेकडी वस्तीकडे जाण्यासाठी पर्यायी दोन्ही बाजूने सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करावा अशी येथील स्थानिकांकडून अनेक वर्षापासून मागणी केली जात होती. त्या अनुषंगाने माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या सहकार्याने अंबरनाथ नगरपालिकेकडे पाठपुरावा करून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम मंजूर करून घेतले. कल्याण बदलापूर राज्यमार्गालगत जुने नेताजी मार्केट परिसरात दरवर्षी पावसाळ्यात रेशनिंग कार्यालय परिसरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होते. नेताजी टेकडी वस्तीकडे जाण्यासाठी पर्यायी दोन्ही बाजूने रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करावे अशी स्थानिकांकडून मागणी केली जात होती. येथील रस्ता खाली करून कोणाच्याही घरात पाणी जाऊ नये याची दक्षता घेण्यात येईल. येथील रस्त्याचा स्लोप समतोल करून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम अंबरनाथ नगरपालिकेने मंजूर केलेल्या निधीतून पूर्ण होईल असा विश्वास माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी भूमिपूजन प्रसंगी व्यक्त केला. यावेळी स्थानिक नागरिक उपस्थित होते.